नागपूर शहरात गरबा शिकविणाऱ्या एका तरुणाने 16 वर्षीय अल्पवयीन विद्यार्थिनीचा लैंगिक छळ आणि सामूहिक बलात्कार करण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मुख्य आरोपी पियुष निनावे आणि त्याचा मित्र वेदांत पोटमासे यांना पोलिसांनी अटक केली आहे, तर पियुषचा चुलत भाऊ असलेला तिसरा साथीदार फरार आहे. मिळालेल्या माहितीनुसार पियुषने मैत्रीच्या नावाखाली पीडितेला आपल्या घरी बोलावून तिच्याशी आक्षेपार्ह वर्तन केले. त्यानंतर फेब्रुवारीमध्ये पीडितेच्या वाढदिवसाच्या निमित्ताने माफी मागण्याच्या बहाण्याने पुन्हा तिला घरी बोलाविले. यावेळी पियुष, वेदांत आणि तिसरा फरार आरोपीने मिळून अल्पवयीन मुलीवर सामूहिक बलात्कार करण्याचा प्रयत्न केला. मात्र ती कशीतरी त्यांच्या तावडीतून सुटून पळून जाण्यात यशस्वी झाली. या घटनेनंतरही आरोपी पियुष सातत्याने पीडितेवर दबाव टाकत होता. 22 ऑक्टोबर रोजी त्याने पुन्हा तिला फोन करून घरी बोलावले. आरोपीच्या सततच्या जाचामुळे आणि दबावामुळे त्रासलेल्या अल्पवयीन मुलीने अखेरीस आपल्या आईला सर्व घटना सांगितली. आईने तात्काळ चाइल्ड हेल्पलाईनशी संपर्क साधला आणि त्यांच्या मदतीने मुलीला घेऊन पाचपावली पोलीस ठाणे गाठले. पोलिसांनी तातडीने कारवाई करत विनयभंग आणि पॉस्को कायद्याअंतर्गत संबंधित कलमांखाली गुन्हा दाखल केला. मुख्य आरोपी पियुष निनावे आणि त्याचा साथीदार वेदांत पोटमासे यांना अटक करण्यात आली असून तिसऱ्या फरार आरोपीचा शोध पोलीस घेत आहेत.
या प्रकरणामध्ये एक 16 वर्षाची मुलगी आहे, ती तिच्या आईसोबत शांतीनगर पोलीस ठाण्यामध्ये राहते. तिची पियुष निनावे नावाचा मुलगा आहे, तो पाचपावली हद्दीमध्ये राहतो. त्याच्यासोबत ओळख झाली होती. तो गरबाचे क्लास घेत होता. त्या माध्यमातून मग त्यांचं फोनवर बोलणं आणि मैत्री वगैरे झाली. एक दिवस पियुष निनावे याने त्या मुलीला भेटण्याकरता घरी बोलवले. ती मुलगी त्या ठिकाणी गेली होती. तेव्हा पियुष निनावे आणि वेदांत पोटपे पोसे असा नावाचे दोन मुलं त्या ठिकाणी होते. त्या मुलीने सांगितले की वेदांत आणि पियुषने त्या मुलीला काहीतरी द्रव पाजले, त्यानंतर तिला गुंगी आल्यासारखी झाली आणि मग पियुष आणि वेदांतने तिची छेडखानी करण्याचा प्रयत्न केला. त्या मुलीने त्याला विरोध केला आणि तिथून निघून गेली. त्यानंतर त्या मुलीचा 16/2/2025 रोजी वाढदिवस होता. तर पियुषने तिला फोन केला आणि सांगितले की मी तुझ्यासोबत चुकीचे वागलो आहे, तुझी माफी मागायची आहे. आणि तिला एका ठिकाणी बोलवले आणि त्या ठिकाणी तिची माफी वगैरे मागितली आणि नंतर मग तिला परत रूमवर घेऊन गेला. त्यानंतर मग त्यांनी परत त्या मुलीची छेडखानी करण्याचा प्रयत्न केला आणि ती मुलगी परत त्या ठिकाणावरून निघून गेली होती. त्यानंतर मग दिनांक 22/10/25 रोजी पियुषने परत त्या त्या मुलीला फोन केला आणि तिला परत तो तसे कृत्य करण्यासाठी बोलत होता. तेव्हा मुलीने विरोध केला आणि त्यांच्या त्रासाला कंटाळून मग चाइल्ड लाईन हेल्पलाईनकडे तक्रार केली आणि ती मुलगी 25/10/2025 रोजी चाइल्ड लाईनचे अधिकारी यांच्यासोबत पोलीस स्टेशनला आली. त्या मुलीचा सविस्तर रिपोर्ट घेऊन पोलीस स्टेशन पाचपावली येथे अपराध क्रमांक 872 कलम 74, 76, 78 BNS तसेच पोक्सो 8, 10, 12 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामधील दोन आरोपी पियुष निनावे आणि वेदांत पोटपोसे यांना अटक करण्यात आलेली आहे.